भाग बावीसावा. कीर्तीने आत्तापर्यंत तिला सांगितलं की तिला गर्भाशय कॅन्सर असल्याची तिची तिला अशी शंका आहे. आता बघू पुढे. हे बघ दीपा, मला तसा संशय आहे. कीर्ती आपल्या गुडघ्यांवर बसत तिला समजावत बोलते. मी खात्री नाही देऊ शकत की तसंच आहे, म्हणून मी हा रिपोर्ट माझ्या मॅडमना आधी दाखवते आणि तुला नंतर सांगते. मला तुझा फोन नंबर दे. कीर्ती मोबाईल काढून तिच्या हातात देत म्हणते. पण दीपा कुठे शुद्धीवर होती? तिला आता तर चिमणी दिसत होती तिची. मनातही खूप भीती वाटत होती. चिमणीच्या भविष्याची चिंताही तिला सतावत होती. दीपा, तुझा मोबाईल नंबर देतेस ना? कीर्ती तिला भानावर आणत बोलते. हो. दीपा आता भानावर येत बोलते. माझ्याकडे नाही मोबाईल, पण रणवीरच्या वहिनी राजश्रीचा तो नंबर तुला देते, तू मला नक्की कॉल कर. दीपा बोलतच अस बोलत बोलतच तिच्या मोबाईलवर राजश्रीचा नंबर सेव्ह करते. डोळे तर काठोकाठ भरलेले. नाहीतर एक काम कर ना, तूच चल ना गायकवाडांच्या वाड्यावर. ती तिला फोर्स करत बोलते. आले असते ग, पण मला माझा इथला सेमिनार आज नाही झाला अजून. कीर्ती मोबाईल आपल्या पर्समध्ये ठेवत म्हणते. पण तू काळजी करू नकोस, मी इथे माझ्या मैत्रिणीच्या घरीच उतरली आहे, तिच्याकडेच जाईल. कीर्ती तिचा हात आपल्या हातात घेत थोपटत बोलते. तू आता माझी काळजी घेणं सोड, तू तुझी काळजी घे, असं सांगून कीर्ती तिचा निरोप घेते. हे परत एकदा सांगून की रात्री ती फोन करेन आणि तिला रिपोर्टची फोटोकॉपी देऊन ती निघून जाते. त्यानंतर त्या दिवशी दीपाही गडबडीत होती. शिवाय या आजारपणाचा ताण मनावर असल्याने ती केतूला रणवीरजींच्याच गायकवाड वाड्यावर ठेवून निघून जाते. कीर्तीही तिला परत कधीच संपर्क करत नाही त्या दिवसापासून स्वतःहून, आणि तीही नाही. वर्तमान काळ. त्या दिवशी तुझं आणि माझं बोलणं शेवटचं झालं कीर्ती. त्यानंतर मी घाबरून गेले. आपल्या खोलीतल्या खिडकीत उभा राहून उगीच कुठेतरी बाहेर निहाळत असलेली दीपा स्वतःशी बोलते. मी पुढची चार वर्षे दडपणाखाली घालवली, या विश्वासाने की तू बोलली ते खरंच असेल म्हणून. मी इतका अडाणीपणा केला ना तेव्हा की दुसऱ्या डॉक्टरांना कन्सल्ट करावा असा विचारही मनाला शिवला नाही. झुरत राहिले नुसते चिमणीच्या आठवणीत. आणि अचानक एक दिवशी पोट दुखू लागलं माझं, म्हणून मी पुण्याच्या डॉक्टरकडे गेले आणि खरं कळालं की मला कधीच गर्भाचा कॅन्सर नव्हता. पण त्यावेळी तू अशी बोल अशीही बोलली होतीस की तुला संशय आहे, खात्री तुलाही नव्हती, त्यामुळे तुला दोष देणे चुकीचे आहे. पण तरीही मला जाणून घ्यायचे आहे की तू आणि मामी रणवीर यांच्या घरी कसं काय आलात?
नैना, नैनाचं काय झालं? मला तुला भेटावंच लागेल. ती काहीतरी स्वतःशीच विचार करत बोलते आणि तडक कीर्तीच्या रूमकडे जायला लागते. दीपा कीर्तीकडे जातच होती की अचानक तिचा हात कोणीतरी पकडला आणि खसकन तिला ओढलं. ती ओरडणारच होती की एक राकट हात तिच्या तोंडावर ठेवला गेला. ती भेदरलेल्या नजरेने समोरच्या व्यक्तीला पाहत होती. तो रणवीरच होता. नेहमी शांत वाटणारे त्याचे डोळे आज मात्र आग ओकल्याप्रमाणे भासत होते. राग, संताप प्रचंड आला आहे हे त्याच्या चेहऱ्यावरून सहज समजत होते. ती त्यालाच पाहत जितक्या चपळाईने तो हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती तितक्याच चपळीने तो आपला हात घट्ट करत होता. आणि एक वेळ आलीच की तिला गुदमरायला यायला लागलं. तिचा श्वास कुठल्याही क्षणी बंद पडेल की काय अशी भावना आता तिच्या मनात येऊ लागली, ज्यामुळे तिचे आपोआप डोळे बंद झाले. तसं त्याला आपली चूक लक्षात आली. त्याने पटकन हात काढला आणि जमिनी तिला जमिनीवर ठेवलं. दीपाजी, दीपाजी म्हणत तो गालावर चापट्या मारू लागला. तो मनातूनच चांगला घाबरला होता. तिला काही झालं तर आपण आपण कसं जगू या विचाराने तो व्याकुळ झाला होता. तिने थोड्या वेळाने किलकिले डोळे उघडून त्याच्याकडे पाहिले तर त्याच्या डोळ्यात अश्रूंचा पूर दाटून आला होता. ती पटकन उठून आपली ओढणी नीट सावरत बाजूला झाली, उभी राहिली आणि कुठेतरी शून्यात हरवली. का आता का आलात दीपाजी तुम्ही इथे? त्याने तिच्या दंडाला गरकन आपल्याकडे वळवत विचारले. ती अशी उठल्याने तो भानावर आला होता. हे विचारताना आता त्याच्या डोळ्यात मगाशी दिसणारे पाणी, काळजी जाऊन आता फक्त रागच दिसत होता तिच्यावरचा. ती दोन क्षण त्याच्या डोळ्यातच हरवली. तिला काय बोलावे हेच समजेना. तोही हात होता हळूहळू तिच्या डोळ्यात हरवत चालला होता. मी काय विचारतोय दीपाजी, का आलात तुम्ही? पण लगेच त्याने स्वतःला सावरले आणि कडक शब्दात विचारलं. ते मी बोलताना त्याच्या डोळ्यात आपल्यावरचा राग दिसत होता आणि असं पहिल्यांदाच होत असल्याने तिची ततप होत होती. घाबरून जे गेली होती ते मी शिवला पाहायला आले. कसं बसं स्वतःच्या श्वासावर कंट्रोल करत ती म्हणाली. का म्हणजे आत्ताच का पाहू वाटलं? तिच्या अशा बोलण्याने आता तर त्याचा राग आउट ऑफ कंट्रोलच होता. गेली सहा वर्षे साधं जगली की मेली हे सुद्धा पाहायला आला नाही आला नाहीत तुम्ही. कशा याल, तुमच्याकडे तेवढा वेळ जे नव्हता ना. स्वतःचा स्वार्थीपणाचा अंत गाठला तुम्ही. तिला एका महिन्याच्या बाळाला तुम्ही अशाच टाकून गेलात. असं करताना तुमचे हातही कसे काय कसे काय नाही हो थरथरले? तो इतक्या वर्षांचा राग एका दमात बोलून दाखवत होता. हीच इच्छा होती ना तुमची की मी कीर्तीबरोबर लग्न करावं? मग मी ते केलं आहे. केतनही माझा मुलगा आहे आणि चांगली लाईफ आम्ही जगत असताना आत्ताच का भेटावंसं भेटावंसं वाटलं तुम्हाला?
का आला आहात आमच्या सुखी संसारात आग ओतायला? अचानक तुम्हाला तिची आठवण काय यावी? आणि झालंय ना तुमचं त्या शहरी बाबूशी लग्न, मग राहा ना खुश. तुम्हीही तुम्हीही जगा आणि आम्हालाही जगू द्या ना. आवाज वाढला होता त्याचा. श्वासही वेगाने तो आता घेत होता. बोलतानाही त्रास होत होता, श्वास कोंडला जात असल्याने. पण इकडे त्याचं बोलणं ऐकून ती मात्र हादरली होती. तिला काहीच सुचत नव्हतं. मी यांना बोलले की कीर्तीशी लग्न करा म्हणून, माझं लग्न झालंय? ती स्वतःलाच तेच प्रश्न विचारत होती मनातच. पुढे काय झालं माहीत नाही, पण तिचा श्वास फुलला आणि डोळेही मोठे झाले. कारण ती काही बोलतच नाही हे पाहून त्यांनी चिडून तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले होते आणि तो आपला आता ॲग्रेसिव्हली किस करत होता. अक्षरशः ओठ तिचे दातात पकडून चावत होता. सहा वर्षांचा राग तिच्या त्या कोमल अशा नाजूक ओठांवर काढत होता. सगळा रा राग जसा निवळला तसा तो शांत झाला. सॉरी एवढंच काय बोलून तो निघून गेला. सहा वर्ष गेली सहा वर्ष तो तिच्या येण्याची वाट पाहत होता. मनात राग असला तरी प्रेम तितकंच होतं. इतकी वर्ष तो हे समजून काढत होता की काहीतरी त्यांची मजबुरी असेल म्हणून ती निघून गेली असावी. पण आता त्या शहरी बाबूबरोबर शशांक बरोबर पाहून त्याचा जीव घशातच अडकला होता. ते आल्यापासून शशांक तिच्याजवळ गेला की त्याचा तिळपापड होत होता आणि म्हणूनच सध्या राग होता त्याच्या मनात तिच्याविषयी. तो जाताच तिने आपले ओठ रागात पुसले. तिलाही आता त्याचा राग आला होता. एकतर त्याने तिला बोलण्याची संधी दिली नव्हती आणि दुसरं म्हणजे तिची परवानगी न घेता त्याने असं ब तिच्याबरोबर बिहेव केलं होतं. पण आता रागापेक्षा डोक्यात परत प्रश्नांनी घेराव केला होता की मी कधी सांगितलं कीर्तीला की त्यांच्याशी लग्न कर म्हणून? मी तर नैना आणि ह्यांचं ठरवलं होतं, मग ही कीर्ती मधूनच कशी काय उपटली? तिला समजेनासं झालं होतं. डोकं बधीर झालं आणि ह्या प्रश्नाचं उत्तर फक्त आणि फक्त कीर्तीच देऊ शकते असा विचार करून ती कीर्तीच्या रूमकडे वळते. दरवाजा थोडासा ढकलते तर तो उघडाच होता. ती हळूच डोकावते. लाईट बंद होती, पण खिडकीतून डोकवणाऱ्या चंद्राच्या प्रकाशात तिला कीर्ती व केतन दिसतात बेडवर झोपलेले. केतन आपल्या आईच्या कुशीत शांत पडलेला होता. ती आत येते. दोघांच्या अंगावरच पांघरून नीट करते. केतनच्या केसांवर आपले हलके चोट टेकवते. तो छोटासा जीवही अगदी निर्धास्तपणे सर्व काळजी चिंता आपल्या आईच्या अंगावर सोपवून आपल्या आवडत्या अशा सुरक्षित जागी अशा जा झोप अशा जागी झोपी गेला होता. तिने त्या दोघांना डोळे भरून पाहिले आणि आपण इथे का आलो आहोत हेच ती विसरली. काय होईल आता? रणवीरचा राग कमी होईल का? दीपाला दीपाचं कारण तो समजून घेईल का? दीपाला पडलेल्या प्रश्नांचं काय? कीर्ती कोण, कशी काय आली, हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर ऐकत राहा माझी कथा करार एका लग्नाचा. पुढील भाग लवकरच. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.